नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं बुद्धीच्या खेळामध्ये. तर आजच्या बुद्धीच्या खेळामध्ये आपण एक षटकोनाची आकृती तयार केलेली आहे, जी की पेनापासून आपण इथं बनवलेली आहे बघा. तर या षटकोनामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर षटकोनामधील कोणतेही चार पेन उचलायचे, कोणत्याही चार पेनाची जागा आपल्याला बदलायची आणि त्यापासून तीन त्रिकोण तयार करायचे बघा. तर हे तीन त्रिकोण तयार करताना ते त्रिकोण वेगवेगळ्या आकाराचे असले तरी चालतील, तसं काही बंधन आजच्या या व्हिडिओमध्ये नसणार आहे बघा. तर या षटकोनामध्ये एकूण बारा पेन आहेत बघा आणि यापैकी आपल्याला केवळ चारच पेन हलवायचेत. हलवायचेत म्हणजे त्यांची जागा बदलायची आणि त्याच्यापासून आपल्याला तीन त्रिकोणाची रचना करायची आहे बघा. तर हा बुद्धीचा खेळ खेळण्यासाठी आपल्या शाळेतील विद्यार्थी इथं रांगेमध्ये तयार आहेत सगळे. तर बघू आपण या खेळामध्ये कोण यशस्वी होतंय किंवा या षटकोनापासून कोण आपल्याला तीन त्रिकोण तयार करून दाखवतंय. तर सर्वात आधी वेदिका प्रयत्न करून पाहणार आहे. वेदिका चल बरं. एक पेन उचलला वेदिकाने, दोन उचलले. बघा वेदिका कुठं पेन मांडते. चार पेन उचलायचेत आपल्याला. तीन पेन उचलले वेदिकाने, दोन मांडले त्यापैकी, तिसरा पण मांडला. अजून एक पेन उचलून मांडायचा आहे आपल्याला दुसरीकडं. अजून एक पेन उचलून आपल्याला दुसरीकडे मांडायचा आहे. पेन शिल्लक राहिला नाही पाहिजे. हा, मांड वेदिका. तर वेदिकाने तिथेच मांडलाय पुन्हा. किती त्रिकोण तयार झाले वेदिका? किती झाले? वेदिकाने सात त्रिकोण तयार केलेले आहेत. तर काही हरकत नाही, छान प्रयत्न केला वेदिकाने. पुन्हा जशाच तशी आकृती कर वेदिका. चला आता पुढची विद्यार्थिनी आली आहे पौर्णिमा. पौर्णिमा बघू आपण काय करते. पौर्णिमाने एक पेन उचलला, दोन उचलले. बघा आता दोन पेन कुठं मांडते पौर्णिमा. तीन पेन उचलले, चार पेन उचलले, झाले चार. आता मांडायचे कुठं तरी.
किती त्रिकोण झाले पौर्णिमा तयार?
चार.
चार त्रिकोण झाले. बरं, आणि एक पेन शिल्लक सुद्धा राहिला. तर छान प्रयत्न केला पौर्णिमाने सुद्धा. तर मांड पुन्हा पहिले जसे होते तसे पेन. तर यानंतर आली बघा राधा. आता राधा बघू तीन त्रिकोण तयार करते किंवा नाही. राधाने एक पेन हलवला, दुसरा पेन पण हलवला राधाने आणि तिसरा पेन पण हलवला. आता एक पेन राहिला बरं का. चार पेन हलवायचेत आपल्याला. नुसते हलवायचेच नाहीत तर ते कुठंतरी मांडायचेत, हातात ठेवायचे नाही. आता ठेव पेन. चार पेन घेतलेत राधाने उचलून, आता ठेवायचेत. एक ठेवला, दोन ठेवले, तीन ठेवले. किती त्रिकोण झालेत राधा?
सहा.
सहा त्रिकोण झाले. किती?
सहा.
आपल्याला किती करायचे?
तीन.
तीन करायचे. चल पहिल्यासारखी आकृती कर. यानंतर बघा गीता आली. आता गीता बघू आपण त्रिकोण कसे तयार करते. तर गीता चल, चार पेन उचलून आपल्याला तीन त्रिकोण तयार करायचे. चार पेनांची जागा आपल्याला बदलायची. चार पेन गीताने उचलले. आता मांड गीता, दुसऱ्या जागेवर मांडायची ती. एक पेन ठेवलाय गीताने, दुसरा पण ठेवला, तिसरा पण ठेवला, आता एकच पेन ठेवायचा राहिला, शेवटचा ठेवला. किती त्रिकोण झाले गीता तयार?
सहा.
हा त्रिकोण नाही, तो चौकोन आहे बघ. पाच त्रिकोण तयार झाले. किती?
पाच.
पाच त्रिकोण आणि एक चौकोन तयार केला. आपल्याला काय करायचं तयार?
त्रिकोण.
किती?
तीन.
तीन त्रिकोण तयार करायचे. तर प्रयत्न छान केला गीताने, पण तिला त्रिकोण करता आले नाहीत. ठेवतो पेन पहिला जसा होता तसा. चला यानंतर बघा आता कोण आहे, सलोनी आली आहे. सलोनी बघू आपण काय करते आता. दोन पेन उचलले सलोनीने, तीन उचलले, चार उचलले. आता कुठं ठेवते बघू आपण. सलोनीने पुन्हा काय केलं, पहिल्याच जागेवर ठेवलेत बघा. तर काही हरकत नाही. आता श्रुती बघू आपण काय करते. श्रुतीने तीन पेन उचलले, चार उचलले. आता बघू कुठे ठेवते. तर श्रुतीने थोडंसं वेगळं केलंय, पहिल्यासारखी आकृती करा. तर आता वैष्णवी आली बघा. वैष्णवी बघू काय करते. एक पेन उचलला वैष्णवीने, दोन उचलले, तीन उचलले. अजून एक पेन उचलून तिला ठेवायचा आहे. बघा वैष्णवी थोडासा वेगळा प्रयत्न करते. अजून एक पेन उचलायचा आहे वैष्णवी. किती त्रिकोण झाले वैष्णवी तयार?
दोन त्रिकोण आणि दोन चौकोन.
दोन त्रिकोण आणि दोन चौकोन.
चौकोन.
तर आपल्याला फक्त तीन त्रिकोण करायचे आहेत, बाकी कोणतीच आकृती तयार करायची नाही. छान प्रयत्न केला वैष्णवीने पण. तर आता बघा पुढची विद्यार्थिनी आहे रोहिणी. रोहिणी कर बरं. कोणतेही चार पेन उचलायचे आणि तीन त्रिकोण तयार करायचे. पेनाची जागा बदलायची. दोन उचलले, तीन, आणि चार. आता चौथा पेन ठेवायचा रोहिणीला. पुन्हा तिथंच ठेवलं. रोहिणीने रचनेमध्ये काही बदल केला नाही, काही हरकत नाही. आता पुढची विद्यार्थिनी आहे स्वाती. स्वाती बघू काय करतीये. स्वातीने एक पेन उचलला, दोन उचलले, तीन उचलले, चार उचलले. आता ते ठेवायचेत कुठेतरी. स्वातीने पुन्हा काय केलंय, पुन्हा जशी होती तशीच रचना केलेली आहे, काही हरकत नाही. आता पुढचा विद्यार्थी आहे बघा अर्जुन. आता अर्जुन बघू आपण काय करतोय. एक पेन अर्जुनने उचललेला आहे, दुसरा पेन पण अर्जुन उचलण्याच्या तयारीत आहे, उचलला. तिसरा पेन पण अर्जुनने उचलला आहे. आणि पेन सगळे हातात ठेवलेत, पण ते हातात ठेवायचेत का अर्जुन?
नाही.
बघा नाही म्हणलं की लगेच त्यांनी ठेवलाय बघा. तू तीन पेन उचलून तीनच ठेवले, तर एक तर शिल्लक राहिला अजून. जमतंय का? बघा अर्जुनने सुद्धा छान प्रयत्न केला पण जमलं नाही ते. पहिल्यासारखी आकृती करा. यानंतर प्रदीप आलाय बघा. प्रदीप बघू काय करतोय. हां प्रदीप चल. एक पेन उचलला प्रदीपने, पुन्हा अजून दोन म्हणजे तीन उचलले आणि चार पण उचलून ठेवलाय, चौथा पण. किती त्रिकोण झाले तरी प्रदीप?
पाच.
पाच त्रिकोण झाले. आपल्याला किती करायचे आहेत? फक्त तीन त्रिकोण करायचे आहेत.
तीन.
काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती करून ठेवा. आता पुढचा विद्यार्थी आलाय बघा श्याम. श्याम मागच्या एका खेळामध्ये जिंकला होता. आता बघू श्याम काय करतोय. श्यामने एक पेन उचलला, दोन उचलले, तीन उचलले आणि शेवटचा म्हणजे चौथा पण उचलला. आता श्याम बघू कुठे पेन मांडतोय. श्यामने एक ठेवलाय पेन, दुसरा पण ठेवला आहे, तिसरा पण ठेवला आहे आणि चौथा पण ठेवला आहे. तर श्यामने पहिल्यासारखीच रचना केली पुन्हा, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता श्यामचा पण. आता शेवटचा विद्यार्थी आहे बघा पांडू. तर पांडूने सुद्धा याच्या आधी एका खेळामध्ये यश मिळवलेलं आहे, म्हणजे जिंकला होता तो. आता बघू पांडू काय करतोय. पांडू कर प्रयत्न. तीन चार. पांडू किती पेन आहे? पाचवा पेन झाला आता तू आता उचललेला. चार ऑलरेडी तू उचललेस हातात. हां, आता पेन उचलायचा नाही, आता आहे तेच ठेवायचे. किती त्रिकोण झाले पांडू तयार?
पाच.
पाच झाले. आपल्याला किती करायचे आहेत?
तीन.
तीन. तर बघा सगळ्या विद्यार्थ्यांनी छान प्रयत्न केलेत, पण कोणत्याही विद्यार्थ्याला या षटकोनाच्या आकृतीपासून तीन त्रिकोण करणं जमलं नाही बघा. तर आता मी तुम्हाला करून दाखवतो या आकृतीपासून तीन त्रिकोण कसे तयार करायचे. तर बघा मित्रांनो, या आकृतीमधले मी कोणतेही चार पेन उचलणार आहे, त्यांची जागा बदलणार आहे आणि यापासून तीन त्रिकोण तयार करणार आहे बघा. तर पहिला पेन मी उचलला आणि इथं ठेवला, दुसरा उचलला इथं ठेवला, तिसरा उचलला इथं ठेवला आणि चौथा उचलून इथं ठेवला. तर बघा याच्यापासून काय झाले तर तीन त्रिकोण झालेत, एक, दोन आणि तीन. जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं कोणत्याही आकाराचे तुम्ही त्रिकोण बनवू शकतात, लहान किंवा मोठे. तसं इथं दोन छोटे त्रिकोण आणि एक मोठा त्रिकोण तयार झालेला आहे. तर अगदी सोपा खेळ आहे बघा हा. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त हा खेळ विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.